उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतायत, आपण थेट जाऊयात.
ठिकाणी केला. विश्वकर्मा योजनेचा प्रथम वर्धापन दिन, अमरावती पी एम मित्रा टेक्स्टाईल पार्कचं भूमिपूजन, हे दोन कार्यक्रम तिथं अतिशय महत्त्वाचे झाले. वंदे भारत ट्रेनला पण हिरवा झेंडा पंतप्रधानांनी दाखवला आणि इथून कोल्हापूरला ट्रेन गेली. कोल्हापूर पुणे, नागपूर सिकंदराबाद, पुणे हुबळी अशा पद्धतीनं तोही कार्यक्रम आपण केला. असे हे सगळे महत्त्वाचे कार्यक्रम होत आहेत. निश्चितपणे एक ह्या देशाला खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास करत करत पुढे न्यायचं आणि सर्व समा घटकातले प्रश्न सोडवायचे हीच भूमिका देशाच्या पंतप्रधानांची आहे. हे सगळं होत असताना मला एक गोष्ट पुणेकरांच्या ही पण लक्षात आणून द्यायची आहे की पुणे पेठ महात्मा फुले येथे आपल्या महात्मा फुले वाडा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले त्यांचं स्मारक आपण काही एकरामध्ये करतोय. तिथं काही लोक बाधित होत आहेत, त्यांना पण जमिनीचा मोबदला द्यायचा आहे. काम मोठं आहे, परंतु अतिशय उत्तम अशा प्रकारचं दर्जेदार काम आपल्याला सगळ्यांना त्या बाबतीमध्ये करायचं आहे. आणि ते करत असताना साधारण टेंटेटिव्ह असं ठरलेलं आहे, जागा सगळी ताब्यामध्ये घेण्याच्या करता ज्या ज्या लोकांना मोबदला द्यावा लागेल तो तो मोबदला देण्याच्या करता आपल्या राज्य सरकारने पुढाकार घ्यायचा आहे. आणि राज्य सरकारने साधारण जागेच्या भूसंपादनाच्या करता दोनशे कोटी रुपये अंदाजे खर्च अपेक्षित आहे. पाच हजार तीनशे दहा चौरस मीटरचं काम आणि एकीकडे दहा हजार नऊशे बेचाळीस चौरस मीटरचं काम आणि पाचशे सोळा मालक आणि दोनशे पंच्याऐंशी भाडेकरू आपण राज्य सरकारच्या मार्फत काम करत असताना कुणालाही वाऱ्यावर आपण सोडत नाही. आत्ताही सेशन कोर्टाच्या इथं आपली जिथं आम्ही नंतर ट्रेननी स्वारगेटला बसणार आणि सेशन कोर्टला निघणार तिथं देखील ज्यावेळेस कामगार पुतळा, सिद्धार्थला माहिती आहे, बाकीच्या पण माझ्या सहकाऱ्यांना माहिती आहे, सिद्धार्थ शितोळे शिरोळेंना फार अडचणी आल्या. आज स्वर्गीय गिरीश बापट साहेबांची पण मला आठवण येते, त्यांनी देखील या कामामध्ये फार मोठं योगदान दिलेलं होतं, त्यांचाही त्याच्याबद्दल फार पाठपुरावा होता, हे आपण कदापि विसरू शकत नाही. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज निश्चितपणे त्यांना वर एक समाधान वाटत असेल की आपण सर्वांनी मिळून तिथं राजकारण आम्ही येऊन दिलं नाही आणि सगळ्यांनी मिळून पुणेकरांच्या फायद्याच्या करता, वाहतूक सुरळीत होण्याच्या करता, मेट्रोला अधिक चालना मिळण्याच्या करता पुणे आणि पिंपरी चिंचवड बोथ साईडला आपण जे काम केलेलं आहे ते खरोखरीच चांगलं झालेलं आहे. आता इथून पुढं पण आपल्याला अजून बराच पल्ला गाठायचा आहे आणि तो पल्ला गाठत असताना केंद्र सरकारच्या मदतीशिवाय आपण तो पल्ला गाठू शकत नाही आणि त्याच्यामुळे पंतप्रधानांचे आपल्याला आशीर्वाद आणि त्यांचा भरभक्कम पाठिंबा असणं नितांत गरजेचं आहे. तरी देखील काही काही जण स्वतःच्या कारकिर्दीमध्ये काही करायचं नाही आणि आता कामं होत असताना कुठंतरी आंदोलनाचा काहीतरी देखावा करायचा आणि आम्ही काहीतरी पुणेकरांच्या करता करतोय अशा प्रकारची भावना निर्माण करायची, हे पुणेकरांनी समजून घ्यावं एवढीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. आणि हे आत्ता सांगितलेलं स्मारकाच्या करता पण त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिका आणि पुणे राज्य सरकारचं ठरलेलं आहे. जागेची जसं लहुजी वस्ताद साळवेंच्या बद्दल जागा राज्य सरकारने मिळवली, शहाऐंशी कोटी रुपये आपण त्यावेळेस दिले आणि पूर्णपणे ते स्मारक ज्याचा स्वतः मुख्यमंत्र्यांनी भूमिपूजन केलं ते संपूर्ण खर्च पुणे महानगरपालिकेने करायचा आहे. त्याच पद्धतीनं ह्याही बाबतीमध्ये पुणे महानगरपालिकेने हा सगळा महात्मा फुले वाडा गंजपेठचा खर्च करायचा हे ठरलेलं आहे आणि तशा पद्धतीनं सगळ्यांनी कारवाई करावी. अधिक न बोलता मी आपल्या सर्वांचं जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने स्वागत करतो. जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं पण स्वागत करतो. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आता केंद्रात गेलेत, परंतु आज आमच्या शहरात आले, त्यांचंही मी स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.